नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मराठी डायरी या लोकप्रिय चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नवदुर्गेच्या 9 रूपांपैकी देवीचे सहावे रूप म्हणजेच कात्यायनीच्या नावाने देवी म्हणून पूजली जाते. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी म्हणजेच षष्टीला देवी कात्यायनीची पूजा मोठ्या थाटामाटात केली जाते. देवीच्या तेजाबद्दल दोन कथा हिंदू धर्मात अशा लोकप्रिय आहेत की देवीच्या या रूपांच्या महत्त्वाच्या कथा कात्यायन ऋषींशी संबंधित आहेत, ज्यांनी तिला कात्यायनी हे नाव दिलं. देवी कात्यायनीच्या तेजस्वी कथा दुष्ट राक्षस महिषासुराच्या वधाशी देखील जोडली गेलेली आहे. देवी कात्यायनीच्या तेजाची रोमांचक कथा आपण जाणून घेऊयात. पुराणांमध्ये असलेल्या कथानुसार कट नावाचे एक प्रसिद्ध ऋषी होते. त्यांचा मुलगा कात्या ऋषी होता. नंतर कात्यायन ऋषींच्या कुळात कात्यायन ऋषींचाच जन्म झाला आणि ते ऋषी त्यांच्या तपश्चर्येसाठी जगप्रसिद्ध झाले. कात्यायन ऋषींना त्यांच्या घरी देवी भगवतीचा जन्म त्यांच्या मुलीच्या रूपात व्हावा अशी त्यांची इच्छा होती. म्हणून त्यांनी अनेक वर्ष कठोर कठोर तपश्चर्या केली. असे मानले जाते की कात्यायन ऋषींच्या दृढ तपश्चर्येने प्रसन्न होऊन देवी भगवतीने त्यांच्या इच्छेचा आदर केला आणि त्यांच्या घरी जन्म घेतला. कात्यायन ऋषींची कन्या असल्याने देवी भगवतीला देवी कात्यायनी म्हणून देखील ओळखले जात असे. कात्यायन ऋषींनी देवी कात्यायनीला मोठ्या प्रेमानं वाढवलं. काही काळानंतर पृथ्वीवर महिषासुराचं दुष्ट उपद्रव सर्व मर्यादा ओलांडत होतं. महिषासुराला असा वरदान मिळाला होता की कोणीही त्याला कधीही पराभूत किंवा नष्ट करणार नाही, म्हणून तो कोणाचीही भीती बाळगत नव्हता. लवकरच स्वर्ग जिंकला होता. त्याचा नाश करण्यासाठी भगवान विष्णू, ब्रह्मा आणि सर्वोच्च देव महादेव यांनी त्यांच्या स्वतःच्या तेजाने एक देवी निर्माण केली. असे मानले जाते की महर्षी कात्यायन यांनी या देवीची विहित पद्धतीने पूजा केली आणि म्हणूनच तिला कात्यायनी देवी म्हणून ओळखले जाऊ लागले. देवी कात्यायनीशी संबंधित आणखी एक आख्यायिकेनुसार देवीचा जन्म अश्विन महिन्याच्या कृष्ण चतुर्थीला महर्षी कात्यायनाच्या पोटी झाला. त्यानंतर ऋषींनी शुक्ल सप्तमी, अष्टमी आणि नवमीच्या दिवशी आपल्या आश्रमात देवीची विधिवत पूजा केली. दशमीला देवीच्या या रूपाने महिषासुराचा वध केला. म्हणूनच देवीचे हे रूप देवी कात्यायनी म्हणून ओळखले जाऊ लागले. महिषासुराचा वध केल्यामुळे तिला महिषासूर मर्दिनीही असे म्हणतात. देवी दुर्गाच्या कात्यायनीच्या अवताराची कथा आपल्याला शिकवते की जर भक्ती आणि संकल्पना खरी असेल तर परमात्म्याची कृपा ही नेहमीच राहते. ज्याप्रमाणे देवी दुर्गेने महर्षी कात्यायनाच्या एकाग्र भक्तीने प्रसन्न होऊन त्याच्या इच्छा आणि तपस्येचा आदर केला, त्याचप्रमाणे मानवांनाही त्यांच्या भक्ती, निष्ठा आणि दृढ निश्चयाच्या मार्गावर स्थिर राहिले पाहिजे.